महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन लिमिटेड मुंबईद्वारा हैदराबाद येथील रामोजी फिल्म सिटी येथे आयोजित 2 दिवसीय प्रशिक्षण शिबिर व दीपस्तंभ पुरस्कार सोहळा निमित्त आर्थिक वर्ष सन 2023-24 करिता नागपूर विभागातून 50 ते 100 कोटी ठेवी या गटामधून दीपस्तंभ पुरस्कार सहकार क्षेत्रात अग्रगण्य गिरनार अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नागपूर दीपस्तंभ पुरस्कार 2024 गौरवान्वित करण्यात आला आहे. हा दीपस्तंभ पुरस्कार कॉस्मॉस बँकेचे अध्यक्ष मिलिंद काळे, सहकार चळवळीचे शिरोमणी महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन लिमिटेड मुंबईचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, गोदावरी अर्बन मल्टीस्टेटच्या अध्यक्षा राजश्रीताई पाटील यांचे प्रमुख उपस्थितीत गिरनार अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नागपूरचे अध्यक्ष राजेंद्र घाटे, उपाध्यक्ष अविनाश इंगोले, संचालक सदाशिव हिंडे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष बाळासाहेब साखरकर व नागपूर जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे व्यवस्थापक निलेश रेवसकर यांनी स्वीकारला. सतत अ वर्ग प्राप्त असलेल्या राज्य शासनाचा सहकारनिष्ठ पुरस्कार प्राप्त गिरनार पतसंस्थेला 31 मार्च रोजी 25.86% CRAR असलेल्या संस्थेचे सभासद वसूल भाग भांडवल रुपये 8 कोटी गतवर्षाच्या तुलनेत 34 लाखांची वाढ झाली आहे. संस्थेचा संपूर्ण व्यवहार CBS या आधुनिक बँकिंग प्रणालीचा वापर करून ग्राहक सेवेत अग्रेसर पतसंस्था म्हणून संस्थेचं नाव लौकिक आहे. संस्थेचे फक्त अर्थकारण न करता समाजसेवेत शववाहिनी, रुग्णवाहिनी, शवपेटी, संगणक प्रशिक्षण केंद्र, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका हे अनेक उपक्रम संस्था राबवित आहे. पूर्व विधायक माननीय श्री राजेंद्र जी जैन, आपको जन्मदिन की अनंत शुभकामनाएं. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, गोंदिया जिल्हा.